श्रीराम. रामकथा प्रिय अंजनी तनया, आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. आपण काल बघितलं, चार नवपरिणीत जोडपी अयोध्येमध्ये आलेली आहेत आणि वशिष्ठ आणि त्यांचं लक्ष्मीपूजन घरामध्ये झालेलं आहे. पुढचा भाग आता. श्रीराम आणि सीतेचा एकमेकांचा अनुराग होता. श्रीराम आणि सीतेचे जे मनोगत असेल त्याप्रमाणे त्यांचं वर्तन होतं. दोघांचा एकमेकामध्ये पूर्ण भाव होता. श्रीरामापुढे सीता सुंदर दिसत होती आणि सीतेमुळे राम शोभून दिसत होते. सीता म्हणजे रस, श्रीराम म्हणजे स्वाद. सीता म्हणजे सुमन, श्रीराम त्याचा सुगंध. सीता म्हणजे श्रीराम बोध आणि सीता मनराम उन्मन. सीता चित्त श्रीराम चैतन्य, तर सीता धरा श्रीराम धारक. सीता क्रिया राम करता, सीता शर्करा श्रीराम गोडी, अशी दोघांची एकात्मता होती. दोघांची अत्यंत प्रीती होती. जशी ज्याची श्रीमावर श्रीरामावरती भक्ती असेल तसे श्रीराम त्याच्यावरती प्रेम करतात. जशी प्रीती तशी प्राप्ती, जशी प्राप्ती तशी स्थिती, हाच मुख्य परमार्थ आहे. अशा प्रकारे श्रीरामचरित्र वाचताना श्रोते आणि वक्ते दोघेही संतुष्ट होतात. कथा ऐकण्याने पूजा पूर्वजांचाही उद्धार होतो. मनाला सतत सावध करणं हे रामकथेचे बीज आहे. रामायणामध्ये पदोपदी अनेक कथा असून परमानंद देणाऱ्या आहेत. अयोध्येप्रती सीतेची अनन्य प्रीती रघुनाथाने घडवून आणली. इथं बालकांडाची समाप्ती झाली. इथे श्रीराम जानकी अयोध्या प्रवेश प्रवेशो नावाचा सत्ताविसावा अध्याय समाप्त झाला. आता अयोध्याकांड सुरू होतोय. बालकांडाची पूर्ण समाप्ती झालेली आहे. अयोध्याकांड अध्याय पहिला. नित्य नवी वाटणारी रामकथा शेष पाताळामध्ये आणि शिव अत्यंत प्रेमाने वंदन करतो, म्हणूनच पृथ्वी तलावरती जगदवंद्य झाली आहे. हे शतकोटी रामायणानं रामायणाचं वर्णन कोण करू शकेल? नाथ म्हणतात, मी तर दीन आणि अत्यंत अपुरा आहे, परंतु गुरु जनार्दन हे स्वतः माझ्याकडून वधवून घेत आहेत. श्रीराम चद्रू चिद्रूप तर सीता चैतन्याची शोभा आहे. त्यांनी मनुष्यदेह धारण केला आहे. जशा अर्धनारी नटे नटेश्वर जो पुरुष तोच स्त्री असतो, त्याप्रमाणे सीता आणि राम हे एकरूप असं जसे द्वैत अद्वैत भावाची कल्पना करते त्यापेक्षा सुद्धा जास्त श्रीराम एकात्मते एकात्मतेने नांदत आहेत. जगाच्या उद्धारासाठी श्रीरामाने अवतार धारण केला आहे. ज्याप्रमाणे उसापासून रस, रस जाळ रस जाळून साखर आणि त्याचाही निर्मळ अंश खडीसाखर तयार करतात, परब्रह्माच्या रसातून देहाकृतीच्या मुशीतून श्रीरामाची ओतीव मूर्ती तयार झाली आहे. एकच मिनिट. आणि त्याला आपोआपच चित स्वरूप प्राप्त झालं आहे. अशा शुद्ध मूर्ती श्रीरामाची शोभा त्रिजगतामध्ये शोभून दिसते. जे श्रीरामाला मनुष्य मानतील त्यांचे नाव त्यांचं नाव घेतल्यानं भवभ्रमाचाही नाश होतो. अशा श्रीरामाचा मानव अशा श्रीरामांना मानव मानू नये. अवतार पुरुष आहे. शिवभवानी सुद्धा सतत श्रीरामांचं नाम जपत असते. त्यांच्याबरोबर बंधू लक्ष्मण सतत आहे. चार भावांच्या मध्ये लक्ष्मण म्हणजे रामाची एकात्मता आहे. भरत भावार्थ आणि शत्रुघ्न धैर्यवंत आणि मुख्य मूर्ती श्रीराम म्हणजे चारही प्रकारची अभिव्यक्ती त्यांच्यामध्ये आहे. श्रीराम म्हणजे आनंद निग्रह, अहमात्मा म्हणजे दशरथ. श्रीराम दूर गेल्यावर श्रीराम दशरथ निवर्तला. विवेक आणि विचारांचं श्रेष्ठ गुरु वशिष्ठ की ज्यांच्यापासून शस्त्रास्त्र विद्या ग्रहण केली. कौसल्या ती सुविद्या, सुमित्रा ही शुद्ध बुद्धी आणि कैकई ती अविद्या. तिचेपाशी मंथरा कुविद्या होती. कुविद्येनं अविद्येला क्षोभवून श्रीरामाला वनवासामध्ये पाठवलं. तेव्हा सीता अनन्य भावानं श्रीरामांच्या बरोबर निघाली. सूर्याबरोबरच जशी त्याची प्रभा असते किंवा वसंत ऋतूमध्ये जशी वनशोभा असते तशी जानकी जगदंबा प्राणवल्लभाबरोबर स्वतःच निघाली. दास्यत्वाने सेवा करण्यासाठी सीता रामाबरोबर चालली. श्रीराम जर राज्यावरती बसला असता तर त्याची सेवा अनेक सेवकांमध्ये वाटली गेली असती. आता वनवासामध्ये जाताना मी एकटीच त्याच्या सेवेला पात्र असेन आणि हे अत्यंत दुर्लभ भाग्य सेवेचा लाभ घेण्याकरता श्रीरामांच्या पावलावरती पावलामागं पावलं चालू लागली. जानकीप्रमाणेच लक्ष्मणही श्रीरामांची सेवा करायला वनात आलेला आहे. जसा आत्म्या आत्म्यापाशीच निजबोध असतो तसे श्रीराम आणि लक्ष्मण यांच्यामध्ये एकच संवाद, एकच मन होतं. अशी प जशी परमार्थामध्ये बोध आणि विरक्ती तसे श्रीरामाच्या बरोबर जानकी आणि लक्ष्मण चालले. आपल्या हातून पुढे होणाऱ्या आपल्या हातून पुढे होणाऱ्या कार्याकडे लक्ष ठेवून श्रीराम वनवासाला निघाले. रामायण ग्रंथाचा अर्थ जो भावार्थ तो श्रोत्यांनी अत्यंत सावधतेने पाहावा आणि त्या अर्थाने परमार्थ सहज जडेल. हे श्रीरामांचे निरूपण निरूपण या भावार्थ रामायण रामायणामध्ये व्यूहचतुष्टाचे लक्षण दाखवलेले आहे. श्रीरामकथेतील गाभा जे जाणतील ते नाशी आणि अविनाशी जगाच्या पलीकडे जातील. कथा ऐकून विरक्ती उत्पन्न होईल, शांती मिळेल, परमानंदाची प्राप्ती होऊन महापापांचा नाश होईल. चोरटा महापापी वाल्मिकी रामनामामुळे निष्पाप झाला. ही कथा शिवाच्या नित्य भाषणामध्ये आहे. ते हे शिवसेव्य रामायण श्रवण केल्यानं मरणाला मरण येईल. सर्व जन्मांची बो बोळवणी होऊन श्रवणाने परिपूर्ण अशी ब्रह्मप्राप्ती होईल. त्या कथेचा अनुक्रम सर्व कर्मा कर्मात कर्माला छेदक होऊन सर्व कर्माकर्माचं निर्दळन होतं. वाल्मिकींचा अत्यंत उपकार आहेत की त्यांनी परमार्थ सुगम केला. बालकांडाच्या शेवटी राजानं श्रीराम अयोध्येमध्ये आणले आणि चौघेही पुत्र सुना अतिशय आनंदाने राजा दशरथाची सेवा करू लागले. सर्वजण सुखानं आणि आनंदानं राहू लागले. भरताला आजोळी घेऊन जाण्यास कैकईचा भाऊ युधाचित आला आणि भरताची आजोळी जाण्याची इच्छा जाणून अत्यंत उल्हासाने दशरथाने भरताला अश्व, रथ, गज, चतुरंग सेनेसह भरत आणि शत्रुघ्नाला पाठवण्याची तयारी केली. आपल्या सर्व मातांना वंदन करून कौतुक सोहळा उपभोगायला निघाले. इकडे अयोध्येमध्ये वशिष्ठांच्या सेवेला श्रीराम आणि सौमित्र सर्व स्थाने सादर करत होते. तसेच दशरथाच्या सेवेलाही त्याच्या मनातील मनोगत जाणून न सांगता आपल्या हृदयाचेच कार्य समजून रात्रंदिवस सेवेला हजर होते. राजाचा, वशिष्ठांचा, सर्वांचाच आवडता श्रीराम सर्व भूत महाभूतांमध्ये श्रेष्ठ होता. जसे चकोराला चांदणं तसं चराचराला श्रीराम होता. राजा दशरथाला राम लक्ष्मण अस्त्र शस्त्र मल्लविद्या अश्वरोहण इत्यादीमध्ये कशा प्रकारे नैपुण्य प्राप्त केले आहे हे जाणण्याची इच्छा झाली. राजाचे हे मनोगत जाणून वशिष्ठांनी श्रीरामाला सांगितलं. गुरुवचन आणि पितृवचन हे शिरसावंद्य मानून दोघेही दोघेही बंधू अत्यंत उल्हासाने तयार झाले. त्यांच्या दोन्ही बाहूंना स्फुरण आले. गुरुवचन जो मानील मानत नाही तो गाढवाप्रमाणे समजावा असो. श्रीराम, लक्ष्मण आणि वशिष्ठांचा अत्यंत उत्साह पाहून राजाला आनंद झाला. त्यानं अत्यंत सुंदर सभामंडप सजवला की विश्वकर्मासुद्धा विश्वकर्माला सुद्धा अत्यंत आश्चर्य वाटलं. त्याच्या पुढं स्वर्गही फिका वाटू लागला. कैलासालाही लाजवलं. धनुर्विद्या, छत्तीस दंडा, युद्धविद्या, गज गज आणि रथारोहण, निराधारानं युद्ध, आकाशामध्ये जाऊन परत येणं अशा अनेक विद्या गुरु आज्ञेनं दाखवू लागला. त्याला पाहायला अनेक साधू, नागरिक, सुरवर आले. त्यांचा पराक्रम पाहून सर्व लोक स्तिमित झाले. काहींना अंगाला कंप सुटला, काही जण मूर्छित होऊन पडले. दैत्य आणि दानवही भयभीत झाले. राजा त्यांचा पराक्रम पाहून सुखनिर्भर झाला आणि आपले कुमार सर्व विद्येमध्ये निपुण झाले आहेत या याबद्दल निश्चिंत आणि आनंदी झाला. त्याच्यावरून त्यांच्यावरून कौतुकानं अनेक वस्तू ओवाळल्या. सर्वजण जय जयकार करून मुलांच्या फुलांच्या माळा घालू लागले. सर्व शस्त्रा शस्त्रास्त्र विद्यांचे प्रदर्शन अतिशय चांगले केले म्हणून गुरु वशिष्ठांनाही आनंद झाला. माझ्या वरदाचे दहा बाण अतिशय जपून ठेवा. जेव्हा निर्वाणीचं युद्ध होईल त्याचवेळी त्या बाणाने तुम्हाला जय मिळणार आहे. ही अत्यंत गुह्य गोष्ट सांगितली. आपल्या अपत्यांचा सन्मान करून त्यांना आश्वासन देऊन जय जयकार करत राजभवनामध्ये परतले. श्रीराम सर्वगुण संपन्न झाला आहे हे राजाला समजून आलं आणि ते वशिष्ठांना म्हणाले, रामाला आता राज्याभिषेक करावा असे मला वाटते. तू हा निरोप रामाला सांग. अरण्यकांड सुरू झाले. पहिला अध्याय झालाय. त्या ह्याच्यामध्ये आपण बघितलं की राम आणि लक्ष्मण यांनी शस्त्र आणि अस्त्रविद्या यांचं मोठं प्रदर्शन झालं होतं आणि त्याच्यामध्ये सगळेजण राम लक्ष्मणाचं प्रावीण्य बघितल्यानंतर ते खुश झालेले होते आणि दशरथाला असं वाटलं की आता रामाला राज्याभिषेक करावा. वशिष्ठ आता दुसरा अर्थ दुसरा अध्याय सुरू होतोय. श्रीरामाला राज्याभिषेक करायला दशरथांना खूप उत्साहानं तयारीला लागला. सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ वशिष्ठादी महाऋषी, पृथ्वीपाळ, नृपवर, सेनापती, अठरा प्रकारची प्रजा अशा सर्वांना अत्यंत प्रेमानं बोलावून आपल्या मनातले श्रीरामाच्या राज्याभिषेकाचे गुह्य सांगितले. या सर्वांना बोलावून सभेमध्ये आपण भाषण केले. श्रीरामाला राज्याभिषेक करावा असं माझ्या मनात निश्चित केलं आहे. आपण माझे परम आप्त आहात. आपण सर्वांना हे पसंत आहे का? वशिष्ठांना म्हणाला, मी आता वृद्ध झालो आहे. आता अजून राज्योपभोग घेण्याची इच्छा नाही. दुष्टांचं निर्दाळण केलं, गोब्राह्मण सर्व प्रजेला सुखात ठेवण्याचा प्रयत्न केला. आता मी राज्याच्या जबाबदारीने दमलो आहे. श्रीरामाला राज्याभिषेक करावा असं माझं मनात असून त्याची योग्यता आपण सर्वजण जाणता. श्रीराम माझा ज्येष्ठ पुत्र असून तो वरिष्ठांमध्ये वरिष्ठ, बलिष्ठांमध्ये बलिष्ठ. श्रीराम सर्वगुणी आणि सर्वसंपन्न असून सर्वांना वंदनीय आणि प्रिय आहे.
राज्याचे रक्षण करायला योग्य आहे. साधूंची सेवा, गुरुवचन त्याला ब्रह्मतुल्य आहे. श्रीरामाच्या प्रतापापुढे इंद्र वरुणादीचे पराक्रम म्हणजे सूर्यापुढे काजवा चमकावा त्याप्रमाणे आहे. श्रीराम अत्यंत सुस्वरूपीही आहे. रणामध्ये युद्ध करायला अत्यंत धैर्यवान आहे. अत्यंत दुर्धर अशा सुबाहूचा त्याने वध केला, शिवधनुष्याचा भंग केला, परशुरामाला जिंकलं, असा अत्यंत शूरवीर आहे. मी निर्भय झालो आहे. आता चैत्र महिन्यातल्या पुष्य नक्षत्रावरच्या पहाटेच्या मुहूर्तावर रामाला राज्याभिषेक करायचा विचार आहे. माझे त्रैलोक्यामध्ये श्रेष्ठ असे गुरु वशिष्ठांनी संमती दिली असून माझ्या श्रीराम माझा श्रीराम आता त्रैलोक्यावरती राज्य करेल असं अर्जुन बोलला, असं गरजून बोलला आणि सर्वांनाच यामुळं आनंद झाला. समस्त राजे, प्रधान, सेना, नागरिक यांना रामराज्य येणार म्हणून आनंद झाला. मयूर जसा आनंदाने नाचतो तसं सर्वजण सुखाने आणि आनंदाने नाचू लागले. श्रीराम परमपवित्र आणि सत्यवादी आहे. जरी आपण रामनाम घेतलं तरी तो पावन होतो. सत्याचा, धर्माचा श्रीराम विश्राम आहे. गुणाचे निजधाम श्रीराम आहे. पुरुषोत्तम आहे. श्रीरामांच्यामध्ये नवल असा आहे की ब्राह्मण भक्तीने नित्य नवी स्थिती प्राप्त होऊन त्यांना षडगुण, यशस्वी, कीर्ती, पराक्रम, वैराग्य आणि उदारता शरण येतात. असा श्रीराम राजा आम्ही मनामध्ये पूर्वीच चिंतिला होता. घरोघर श्रीरामाच्या राज्याभिषेकाची चर्चा होती. प्रातःकाळी वेदोक्त मंत्रांनी युक्त सुमुहूर्तावरती सोहळा पाहायला अत्यंत उल्हासाने सर्वजण उत्सुक होते. त्यांची वाक्य म्हणजेच सुमनमाळा. राजा दशरथांना आवडीनं गळ्यात घालून पुत्र सोहळा पाहायला उत्सुक झाला आणि वशिष्ठांना म्हणाला, चैत्र महिना पवित्र, त्यामध्ये वसंताची अत्यंत शोभा, गुरुपुष्य शुभ नक्षत्रावरती रामाला राज्याभिषेक करावा असा माझा निर्धार झाला आहे. हे तुम्हालाही मान्य असेल तर सकाळी अभिषेकाच्या तयारीला लागा. राजा दशरथ वशिष्ठांना वंदन करून रामाच्या राज्याभिषेकासाठी काय काय सामुग्री हवी ते मला सांगा. मी, प्रधान आणि सर्व प्रजा तुमचे आज्ञांकित आहोत. राजाचं बोलणं ऐकून वशिष्ठ उठले. त्यांनी राज्याभिषेकासाठी आलेल्या सभेचे अवलोकन करू लागले. पूर्व पश्चिमेचे नृपती, उत्तरेचे चक्रवर्ती, दक्षिण दिशेचे भूपती, द्वीपद्वीपाचे भूपती, पर्वतवासींचे पार्वती, गडपती, गडपाळ सर्वजण हात जोडून वशिष्ठ काय आज्ञा देतात ते ऐकायला सावधान झाले.
तेव्हा वशिष्ठ म्हणाले, श्रीरामांच्या राज्याभिषेकासाठी सर्वांनी नजराणे आणावेत. नाना रत्नांनी भरलेले शतानुशत सुवर्णकुंभ, पांढरे घोडे, हत्ती, श्वेतचामरे सर्व घेऊन दशरथासह पूजेच्या ठिकाणी यावे. सुपुच्छ, सनख, व्याघ्रचर्म, सुवर्णशृंगाचे वृषभ, छत्र, पांडूर अतिशय मनोहर आणि सुंदर आणावे. ब्राह्मणांना निमंत्रण द्यावे. उत्तम मिष्टान्ने पक्वान्ने तयार करावीत. रथ, हत्ती, घोडे सेनेलाही शृंगारावे. अतिशय पवित्र देवालये, राममंदिरे शृंगारावी अशी आज्ञा वशिष्ठांनी दिली आणि सर्वांनी हे सर्व शीघ्रगतीने करावे. वैकुंठाची प्रतिछायाच राजमंदिरामध्ये आणली. चैतन्याच्या तेजानं अतिशय उल्हासानं सभा मिरवू लागली. देवालये सुरुवातीपासूनच प्रकाशमान झाली. गर्भातील पद्मनाभाची महापूजा शोभून दिसू लागली. राजमंदिरामध्ये चहूकडे प्रासादावरती, शिखरावरती ध्वजा पताका शोभू लागल्या. घरोघरी महोत्सव सुरू झाला. द्वारोद्वारी रत्नदीप पाजळू लागले. राजाच्या घरी आनंदी आनंद होता. कुमकुम चंदनाचे सडे घातले. विविध रंगाच्या माळा सगळीकडे शोभून दिसू लागल्या. राजसभा इतकी शोभायमान झाली की नंदनवन जणू काही शरण आलं आहे. वैकुंठाचा श्रीराम राजाच्या राज्याभिषेकासाठी वैकुंठातील सर्व समुदाय अयोध्या पाहायला आला. ठाई ठाई हरिकीर्तन आणि हरिनाम होऊ लागलं. अग्रपर्ण आणि फुलांची तोरणं द्वारोद्वारी लावली. गुढ्या उभारल्या. सर्व नरनारी अत्यंत उत्साहाने श्रीरामाला एकाग्रतेने पाहायला आल्या. परंतु दशरथाचे मन थोडं साशंक झालं. मी हा रामराज्याचा सोहळा या डोळ्यांनी पाहू शकेन का, म्हणून डोळ्यामध्ये अश्रू आले. श्रीरामाला जवळ बोलावून उद्या तुला राज्याभिषेक होणार आहे असं सांगितलं आणि मनातील शंका, मी जेव्हा तुझ्या राज्याभिषेक करायचं ठरवलं तेव्हापासून आकाशातील क्रूर ग्रह मला जास्तच उग्र भासू लागले आहेत. ज्योतिषी माझ्या राशीला शनी असून तो अतिशय दुर्धर पीडा देणारा आहे. माझ्या जन्मनक्षत्रावर मंगळ आणि शनी आहे आणि आपला क्रम सोडून गुरुही त्याच्या राशीमध्ये गेला आहे. मग मृग मृग नक्षत्रावरती माझा जन्म झाला असून पुनर्वसूला तुझा जन्म झाला आहे. आपल्या दोघांनाही अशीच ग्रहगती आहे. सर्व राशींची क्रूरगती आपल्या दोघांनाही चालू झाली आहे. त्यामुळं विनाश संभवतो आहे. अजूनही काही दुःस्वप्न मला पडत आहेत. जेवणाचं पान वाढलं आहे आणि घारीने ते झडप घालून नेलं. पावसानीच पावसांचा, विजांचा कडकडाट होतो आहे. मेरू पर्वतावरती मोठा भूकंप झाला. हे श्रीरामा, ही सर्व अशुभ चिन्हे अरिष्ट अनिष्ट दर्शवतात. वनवास, जीवाचा नाश, सुहृदांनाही परमत्रास दर्शवत आहे. यासाठी हे रामा, लवकरात लवकर पुष्य नक्षत्रावरती सकाळीच राज्याभिषेक करून घे. श्रीरामांनी आपली आज्ञा प्रमाण आहे म्हणून वंदन करून कौसल्येला सांगण्यासाठी आला. राज्याभिषेक होणार म्हणून तिलाही खूप आनंद झाला. द्विजांना गायी, वस्त्रे, ब्राह्मणांना दाने. लक्ष्मणी तिथं आला तेव्हा राम आणि लक्ष्मणाला म्हणाले, माझे राज्य हे तुझेही राज्य आहे. आपल्यावरती मी तूपणा नाही. गोडी आणि गूळ वेगळा करता येत नाही. तसं आपलं स्वरूप असून सर्व कामं एकच आहेत. जसा जीव आणि प्राण तसा राम आणि लक्ष्मण. हे श्रीरामांचं वचन ऐकून कौसल्येनं कौतुकानं लिंबलोण केलं. सुमित्रेलाही खूप आल्हाद झाला. दोघांना ओवाळून तिनं धनाचं दान केलं. लक्ष्मण श्रीरामांना लोटांगण घालून, तुमच्या सेवेपुढे मला त्रैलोक्यसुद्धा तुच्छ आहे. तु तुझी सेवा ब्राह्मणाच्या धनासारखी अगदी सर्वस्वाने करीन अशी शपथ घेतो. लक्ष्मणाचं वचन ऐकून तू माझा खरंच पूर्ण जीवलग आहेस म्हणून आलिंगन दिलं आणि आपल्या महाली आला. राम आणि सीतेनं उपोषण करायचं आहे हे सांगायला दशरथाचा निरोप घेऊन वशिष्ठ तिथं आले. वशिष्ठ आपल्या भवनामध्ये आले म्हणून श्रीरामांनी साष्टांग नमस्कार केला. अत्यंत उल्हासानं सालंकृत शंभर गायींचं दान पूजा मधुपर्क विधानात केलं आणि वशिष्ठांनी पुण्याह वाचन केलं. अभिषेकासाठी, होमाच्या विधीसाठी म्हणून श्रीराम आणि सीतेनं राम आणि रामानी उपोषण करावं आणि भूमीवरती कुशास्तरणावरती शयन करावं. रामाला अभिषेक केल्यामुळं मी ऋणत्रयातून मुक्त होईन असे राजा वशिष्ठांनी राजा आणि वश राजा वशिष्ठांना म्हणाला. रघुनाथाच्या अभिषेकाच्यामुळं इंद्रादी देवाला कल्पांत चिंता वाटू लागली. त्यांनी ब्रह्मदेवाला प्रार्थना केली. तेव्हा घरच्या घरीच अभिषेक अभिषेकामध्ये विघ्न उत्पन्न होईल अशी युक्ती सांगेन असे ब्रह्मदेव म्हणाले. रावणाच्या वधासाठी राज्याभिषेकामध्ये मी विघ्न आणेन. विघ्न आली तरीसुद्धा रघुनंदन मनामध्ये रावणाचा वध आता जवळ आला म्हणून सुखावला. ही कथा ब्रह्मरसाच्या नवरसाने परिपूर्ण आहे. ती पुढील अध्यायामध्ये पाहू. या ठिकाणी श्रीराम राज्याभिषेक प्रारंभ नावाचा अयोध्याकांडातील दुसरा अध्याय संपूर्ण होतो. जय जय रघुवीर समर्थ.